हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पांढऱ्या चवळीची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. हे पहा, इथे चवळी घेतलेली आहे, मस्त बारीक अशी चवळी आहे, पाहू शकता. आपण हिला शिजवून घेतलेली नाही आहे आणि बटाटे देखील घालणार आहोत आपण यामध्ये. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, ते धुतलेलं आहे. तोपर्यंत आपण एका तव्यावर तवा तापायला ठेवलेला आहे एक, आणि त्यावर आप मागे आपण आता कांदा भाजून घेणार आहोत. हे पहा, एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, मोठा मोठा कापून घेतलेला आहे असा छान असा भा आपल्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मस्त खरपूस कांदा भाजून घ्यायचा आहे, पाहू शकता. मस्त भाजून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. हे पहा, आपण वाटण्याची तयारी करण करून घेऊया. पहिले आपण चवळी शिजवलेली नाही आहे, डायरेक्ट आपण फोडणी देणार आहोत भाजीला. हे पहा, अद्रक घातलेलं आहे थोडंसं, अद्रक देखील त्यामध्ये भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असा कांदा भाजलेला आहे, आपण काढून घेऊया आता. आणि त्यामध्ये थोडेसे धने भाजून घेऊयात. हे पहा, अख्खे धने छान असे मस्त थोडेसे गोल्डन कलर एकदम थोडासा येईपर्यंत भाजून घेऊया. हे पहा, धने काढून त्यामध्ये आता टमॅटो घातलेला आहे एक बारीक, तो पण हलकेसे डाग येईपर्यंत असं मस्त भाजून घेऊया. गॅस मीडियम आहे, जास्त फास्ट देखील नाही आहे, करपू शकतो आपला मसाला, त्यामुळे मीडियम गॅस ठेवलेला आहे. आपला टमॅटो देखील भाजलेला आहे, आता आपण काढून घेऊयात. आता त्यामध्ये आपण खोबरं घातलेलं आहे. हे पहा, सुकं खोबरं आहे. हे पहा, छान असं मस्त भाजून घेऊया ते पण, जास्त आपल्याला त्याला जाळायचं नाही, आपण काढून घेऊया आता. आणि सर्व मसाले थंड करून मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहोत. आणि त्यामध्ये कोथिंबीरचे देठ घातलेले आहेत, पाहू शकता. आता आपण याला कुकरमध्येच फोडणी देणार आहोत या भाजीला. त्यामध्ये दोन पाळ्या तेल घातलेलं आहे मी. हे पहा, तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची एक चमचा. मोहरी अशी छान अशी फुलली की त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. मस्त अशी मोहरी फुललेली आहे, पाहू शकता. आता त्यामध्ये आपण जिरं घालायचं आहे एक चमचा. कढीपत्ता देखील घातलेला आहे, हे पहा. आणि एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, हे पहा. आता मस्त कांदा फ्राय करून घेऊया. आणि आपण त्यामध्ये एक टमॅटो घातलेला आहे आणि आपण मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण त्यामध्ये घातलेलं आहे. हे पहा, मसाला छान असा मस्त भाजून घेऊया आपण. छान मस्त भाजून घ्यायचं तेलावर, आपल्याला कच्चा राहिला नको मसाला आपला. हे पहा, छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. आता यामध्ये मसाला छान भाजलेला आहे. यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. हळद घातलेली आहे पाव चमचा, लाल तिखट घातलेला आहे, बेडगी मिरची देखील घातलेली आहे, हे पहा. आणि थोडा मालवणी मसाला घालणार आहे.
हे पहा, कांदा लसूण मसाला थोडासा घातलेला आहे. छान असं थोडंसं पाणी घालून आपण त्याला परतून घेऊया आता मसाले सर्व एकत्र करून, जेणेकरून आपले मसाला खाली लागणार नाही, करपणार नाही म्हणजे. हे पहा, आता मसाला छान भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही, वास देखील छान येत आहे. आता त्यामध्ये आपण बटाटे आणि चवळी घालणार आहोत. हे पहा, सर्व आता म मसाले एक आपण मिक्स करून घेऊया एकत्र, छान असं हलवून घेऊया जेणेकरून सर्व मिश्रण एकत्र होईल, ते एकजीव करून घेऊया सर्व. हे पहा, छान असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे. जर तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा. यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आता यामध्ये हलवून घेऊया आपण आणि पाणी ॲड करायचं आहे. शक्यतो गरम पाणीच टाका जेणेकरून भाजीची टेस्ट बिघडणार नाही. हे पहा, गरम पाणीच घातलेलं आहे. आता याला हलवून घेऊया. तुम्हाला जसं पाणी लागेल, जशी भाजी तुम्हाला हवी असेल पातळ घट्ट, त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. हे पहा, छान असं मस्त अशी झालेली आहे भाजी, पाहू शकता तुम्ही. आता आपण हिला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. हे पहा, ठेवलेलं आहे. तीन शिट्ट्या करून घेऊया आपण, तीन ते चार. हे पहा, छान असं पाहू शकता तुम्ही, मस्त अशी उकळी देखील आलेली आहे भाजीला. कुकर थंड करून घेऊयात आपण आता. तुम्हाला मी खोलून दाखवते कशी भाजी झालेली आहे आपली. हे पहा, किती छान असा तरी देखील आलेला आहे, पाहू शकता तुम्ही भाजीला. मस्त अगदी चमचमीत झालेली आहे. चपातीसोबत म्हणा किंवा भाकरीसोबत देखील खूप अप्रतिम लागते खायला. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व नवीन रेसिपी दिसतील. आणि आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करा. Thank you.